Compound interest is the eighth wonder of the world. Albert Einstein म्हणून गेलेत की compounding हा जगातील आठवा अजुबा आहे. जो compounding ला समजून घेईल तो श्रीमंत बनत जाईल, जो compounding ला नाही समजून घेणार तो गरीब बनत जाईल. तर काय आहे compounding? तुम्ही भरपूर व्हिडिओजमध्ये ऐकलं असेल की शेअर मार्केटमध्ये compounding होते, म्युच्युअल फंडमध्ये compounding मुळे लाखो रुपये बनतात. तर compounding नेमकं आहे काय, हे compounding कसं वर्क होते? तर यासाठी आपण compounding चे पहिले दोन एक्झाम्पल बघू, नंतर आपण बघू की compounding प्रॅक्टिकलमध्ये कसं वर्क होते ते आपण बघू, आणि लाँग टर्ममध्ये 15-20 वर्षामध्ये compounding मुळे काय फरक येऊ शकतो हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, फक्त 5-6 मिनिट या व्हिडिओवरती इन्व्हेस्ट करा. तर आता आपण compounding चे दोन एक्झाम्पल बघूयात. नंबर 1, मला सांगा 1 रुपया जर दररोज डबल झाला 31 दिवसापर्यंत, जसं की आज 1 आहे, नंतर उद्या 2 होतील, नंतर 4, नंतर 8 होतील, असं जर दररोज 1 रुपया डबल झाला तर 31 दिवसामध्ये किती पैसे बनू शकतात? जर माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आणि जर नसेल माहिती तरीसुद्धा तुम्ही एक अंदाज लावू शकता आणि सांगू शकता. माहिती आहे 1 रुपया 31 दिवसापर्यंत डबल झाल्यानंतर किती बनतात? 107 करोड. ही पॉवर आहे compounding ची. फक्त 1 रुपया 31 दिवसापर्यंत डबल झाला तर 107 करोड रुपये बनू शकतात. दुसरं एक्झाम्पल आपण बघूया. तर तुम्ही हा पेपरचा तुकडा बघताय. हा पेपरचा तुकडा जर आपण असा फोल्ड केला आणि याला आपण असं 42 वेळा असं फोल्ड केलं तर तुम्हाला माहिती याची जाडी किती बनेल, किती याचं अंतर बनेल. तर याची एवढी जाडी बनेल की एवढ्या अंतरामध्ये आपण पृथ्वीपासून चंद्रापर्यंत पोहोचू शकतो, एवढा जाड हा पेपर बनेल. ह्या गोष्टी अशक्य वाटण्यासारख्या आहे, पण हे सत्य आहे आणि हे compounding मध्ये शक्य आहे. तर यालाच power of compounding म्हणतात. चला तर आता आपण बघूया की प्रॅक्टिकल लाईफमध्ये compounding कशी काम करते. तर आता आपण बघू सिम्पल इंटरेस्टमध्ये आणि कंपाऊंडमध्ये काय फरक असतो. तर अगोदर आपण सिम्पल इंटरेस्टचं एक्झाम्पल बघूया. तर आपण 10,000 रुपयाची गुंतवणूक करणार आहे आणि 10% इथं आपल्याला रिटर्न भेटणार आहे. तर पहिल्या वर्षी आपण 10,000 रुपयाची गुंतवणूक केली, त्यावरती 10% रिटर्न भेटले, तर व्याज आपल्याला भेटलं 1,000 रुपये आणि एकूण रुपये बनलेत 11,000 रुपये. दुसऱ्या वर्षीसुद्धा 10,000वरती 10% रिटर्न भेटेल, 1,000 रुपये व्याज भेटेल आणि एकूण रुपये बनतील 12,000 रुपये. तिसऱ्या वर्षीसुद्धा 10% रिटर्न भेटेल, 1,000 रुपये व्याज भेटेल आणि एकूण रुपये बनतील 13,000 रुपये. तर सिम्पल इंटरेस्टमध्ये आपण 10,000 रुपयाची गुंतवणूक केली होती आणि आपल्याला 3 वर्षानंतर 13,000 रुपये भेटले. तर आता आपण कंपाऊंड इंटरेस्टचं एक्झाम्पल बघूया. तर इथंसुद्धा आपण 10,000 रुपयाचीच गुंतवणूक करणार आहे आणि 10%च इथेसुद्धा आपल्याला रिटर्न भेटणार आहेत. तर 10,000 रुपयाची आपण गुंतवणूक केली, 10% रिटर्न भेटले आणि त्यावर व्याज भेटलं आपल्याला 1,000 रुपये आणि एकूण रुपये बनलेत 11,000 रुपये.
पण कंपाऊंड इंटरेस्टमध्ये काय होतं की दुसऱ्या वर्षी आपले जे इंटरेस्ट आहे आणि जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे तर ती गुंतवणुकीमध्ये ॲड होते आणि दुसऱ्या वर्षी 11,000 रुपयावरती 10% आपल्याला रिटर्न भेटतात, म्हणजे आपल्याला व्याज भेटते 1100 रुपये आणि एकूण रुपये बनतील 12,100 रुपये. तिसऱ्या वर्षी 12,100 रुपये प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये ॲड होते आणि 10% त्याच्यावरती आपल्याला रिटर्न भेटतात, तर व्याज आपल्याला भेटते 1210 रुपये आणि एकूण रुपये बनतात 13,310 रुपये. तर कंपाऊंड इंटरेस्टच्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला 310 रुपये एक्स्ट्रा मिळाले. तर आता तुम्ही म्हणू शकता की 310 रुपयांनी काय फरक पडणार आहे, पण हेच जर आपण काही लाँग टर्ममध्ये 10 वर्षामध्ये 20 वर्षामध्ये बघितलं तर हा लाखो रुपयाचा फरक पडू शकतो. बघायचं आहे तुम्हाला, चला यासाठी सुद्धा आपण एक एक्झाम्पल बघूया. तर इथं आपण 1 लाख रुपयाची गुंतवणूक करणार आहे. तर आपण बघूया की 20 वर्षामध्ये सिम्पल इंटरेस्टमध्ये 1 लाख रुपयाची गुंतवणूक करून किती बनू शकतात. आता सिम्पल इंटरेस्टमध्ये 1 लाख रुपये कोणी रिटर्न देत नाही, पण आपल्याला फक्त एक्झाम्पल बघायचं आहे. तर पहिल्या वर्षी आपण 1 लाख रुपयाची गुंतवणूक करू, आपल्याला त्यावरती रिटर्न भेटेल 15%, व्याज भेटेल 15,000 रुपये आणि एकूण रुपये बनतील 15,000 रुपये. तर असंच प्रत्येक वर्षी 15,000 रुपये आपल्याला व्याज भेटत राहील आणि 20 वर्षानंतर आपल्याला मिळतील 4 लाख रुपये. म्हणजे आपण 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते आणि 20 वर्षानंतर सिम्पल इंटरेस्टमध्ये आपल्याला मिळाले 4 लाख रुपये. आता आपण कंपाऊंड इंटरेस्टचं एक्झाम्पल बघूया. तर इथंसुद्धा आपण 1 लाख रुपयाचीच गुंतवणूक करणार आहे, 15% रिटर्न भेटणार आहे आणि यावरती आपल्याला व्याज मिळेल 15,000 रुपये, एकूण रुपये बनतील 1,15,000. दुसऱ्या वर्षी 1,15,000 हे गुंतवणुकीमध्ये ॲड होतील आणि यावरती 15% रिटर्न मिळतील, तर आपल्याला व्याज मिळेल 17,250 रुपये आणि एकूण रुपये बनतील 1,32,250. आणि असंच व्याजाला व्याज लागत राहील आणि 20 वर्षानंतर बनतील 16,36,000 रुपये. तर सिम्पल इंटरेस्टमध्ये आपले बनले होते 4 लाख रुपये आणि कंपाऊंड इंटरेस्टमध्ये बनले आपले 16 लाख रुपये. तर एवढा फरक येतो कंपाऊंड इंटरेस्टचा लाँग टर्ममध्ये. लाईनमध्ये सांगायचं म्हटलं तर गुंतवणुकीच्या पैशावर तुम्हाला जे व्याज मिळतं आणि त्या व्याजावर सुद्धा व्याज मिळतं त्यालाच compounding असं म्हटलं जातं. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशी माहिती फार कमी लोकांपर्यंत पोहोचते म्हणून तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.